येते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सर्व पक्ष बैठकीला दांडी मारणार का हा सवाल उपस्थित केला जातोय. राज्यसभेचे संसदीय पक्षाचे नेते संजय राऊत हे दिल्लीत असून त्यांनी आज सर्वपक्षीय बैठकीला लोकसभेतील संसद पक्षाचे नेते अरविंद सावंत देखील उपस्थित राहणार असं म्हटलं होतं. मात्र आता खुद्द अरविंद सावंत यांनी काही अपरिहार्य कारणामुळे सर्वपक्ष बैठकीला उपस्थित राहता येणार नाही असं म्हटलंय. संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजू यांनी हे सांगितलं. त्यामुळे आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने बैठकीला कोण उपस्थित राहणार हा प्रश्न उपस्थित होतोय. पक्ष बैठकीला दांडी मारतो का आता हेही पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.
आमच्या पक्षाकडून नक्कीच तिथे उपस्थित राहील, पण आम्ही सांगतो की जे निर्णय सरकार घेईल त्या निर्णयाला आमची सहमती असेल. जे निर्णय या काळामध्ये, संकटाच्या काळामध्ये सरकार घेणार आहे किंवा घेऊ इच्छिते, त्याला एक राष्ट्र म्हणून आमच्या भावना, आमच्या संवेदना या सरकारबरोबर आहेत. त्याच्यामध्ये कोणते मतभेद असण्याचं कारण नाही.
तर याच संदर्भात अधिक माहिती आपण आपले प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून घेणार आहोत. प्रशांत, शिवसेना उबाठा नेते सर्वपक्षीय बैठकीला उपस्थित राहणार नाहीत का हा प्रश्न उपस्थित होतोय, कारण अरविंद सावंत हे बैठकीला जात नाहीयेत. काय अधिकची माहिती?
खास करून केंद्र सरकारच्या वतीनं आज सर्वपक्षीय बैठकीत बोलवण्यात आली आहे. सायंकाळी 6 वाजता ही बैठक होणार आहे. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हे बैठक घेणार असल्याची माहिती पुढे आली आहे. याच बैठकीमध्ये जयशंकर हे देखील उपस्थित असणार आहेत, जे परराष्ट्र मंत्री आहे. या बैठकी पक्षामध्ये सर्व पक्षीय नेत्यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. पण सध्या जर बघितलं आपण, संसदीय पक्षाचा दौरा हा सुरू आहे, त्यामध्ये अरविंद सावंत हे पॉंडिचेरी असल्याची माहिती पुढे आलेली आहे. त्यामुळे त्यांनी किरण रिजिजू संसदीय कामकाज मंत्री आहे त्यांना एक प्रकारे पत्र लिहून त्यांना दिलगिरी व्यक्त केली. त्यांनी म्हटलं की अपरिहार्य कारणामुळे मी उपस्थित राहू शकत नाही. पण महत्वाचं म्हणजे ज्या पद्धतीने संजय राऊत यांनी सकाळी स्पष्ट केलं होतं की निश्चितपणे लोकसभेतील संसदीय पक्षाचे नेते जे अरविंद सावंत हे या बैठकीला उपस्थित राहतात. त्यामुळे आता पाहावं लागेल की या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या बैठकीला दांडी मारली जाते की त्यांच्या वतीने कुठला एखादा प्रतिनिधी सहभागी होते, हे अतिशय महत्वाचं असणार आहे.
नक्कीच प्रशांत, म्हणजे संसदीय पक्षाचे नेते अरविंद सावंत यांनी किरण रिजिजू यांना पत्र लिहून आपली दिलगिरी व्यक्त केली आहे. त्यामुळे आता या बैठकीला शिवसेना उबाठा पक्षाकडून कोण उभं राहत आहे हे पाहण्यासारखं आहे. तर एक